सर्वप्रथम सर्व प्रेक्षक बांधवांना मानाचा जय भीम. उंबरी बाळापूर येथे चक्क स्ट्रीट लाईटच्या एलईडी लाईटची झाली चोरी. अठरा हजाराचे एलईडी लाईट चोरी गेल्याने गावात एकच खळबळ उडाली. सतरा एलईडी लाईट पोलपैकी सात एलईडी लाईट पोल अज्ञात व्यक्तींनी तोडले. महाराष्ट्र शासनाच्या पंधरा वित्त आयोगाच्या निधीतून बसवण्यात आले होते एलईडी लाईट व पोल. संजय भुसाळ यांनी फोन करून सरपंच सौ अर्चना भुसाळ यांना माहिती देतात सरपंच घटनास्थळी हजर. ग्रामसेवक संग्राम चांडे यांच्या तक्रारीवरून आश्वी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
बाळापूर ग्रामपंचायतच्या वतीने पंधरा वित्त आयोगातून ओझर ते उंबरी बाळापूर कॅनल ते ओझर शिव रस्ता सतरा पोल पोल ब स्ट्रीट लाईट बसवण्यात आलेली होती. त्यातून वाघा वाघाचे सतत वा वाघांचा वावर असल्यामुळे आपण तेथे स्ट्रीट लाईट बसवण्यात आली. अज्ञात व्यक्तींनी साडेपाचच्या आम्हाला कळ म्हणजे अज्ञात व्यक्तीने त्याच्यावर स्ट्रीट लाईटचं नुकसान केलं आणि आम्हाला साडेपाचच्या दरम्यान कळाल्यानंतर आम्ही तिथे गेल्यानंतर आम्हाला सात पोल पोलचे स्ट्रीट लाईटचं काढून नेले आणि सतरा पोल टाकलेले होते, त्यातले सात काढून नेले आणि काहींचं नुकसान केलं. असं आम्हाला कळाल्यानंतर आम्ही ग्रामसेवक सा चांडे भाऊसाहेब आणि मी आश्वी पोलीस स्टेशनला गेलो, तिथं गुन्हा नोंदवला. एकच विनंती प्रशासनाला, गुन्ह्याची चौकशी करावी आणि आरोपी आरोपीवर कठोर शिक्षा करावी.
उंबरी बाळापूर येथील ग्रामपंचायतीने पंधरा वित्त आयोग आयोगातून तर उमरी रोड, उमरी ओझर रोड इकडं वाघाचा वावर जास्त असल्याने तिथं स्ट्रीट लाईट बसवण्यात आल्या होत्या. परंतु एका अज्ञात व्यक्तीने ते पोल पाडून स्ट्रीट लाईट चोरून नेल्या. असे कुठंतरी विकासाला खोडा घालण्याचे काम चालू आहे. हे त्वरित थांबवण्यात यावे. सदर सदर पाहणी चांडे भाऊसाहेब ग्रामसेवक यांनी केली, सरपंच भुसळता यांनी केली. तर सदर तिथं सतरा पोल होते, तर सतरा पोलमधून सात पोल जमीनदोस्त केले आणि त्यांचं एल ई डी हे घेऊन अज्ञात व्यक्ती ज्यांनी काय ज्यांनी कोणी काही केले असेल ते घेऊन गेले. परंतु याचा लवकरात लवकर तपास व्हावा अशी मी माझ्या उमरी गावाच्या वतीनं, त्याचप्रमाणे संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या वतीनं मी निषेध व्यक्त करतो प्रथमतः. पण याची चौकशी, गुन्हेगार सापडून त्याला वेळीत योग्य ते वेळी योग्य ती कार्यवाही व्हावी.